नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते विश्वजीत रायगड अकॅडमीचं महाडमध्ये उद्घाटन. विश्वजीत रायगड अकॅडमी मार्फत सैन्य व पोलीस भरती प्रशिक्षण केंद्राचं महाडमध्ये उद्घाटन. कुडपणसारख्या गावातल्या तरुणांनी इतकी हिंमत करून अकॅडमी उभी केली आहे, तिला माझ्या शुभेच्छा, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. रायगड जिल्हा आणि त्यातल्या त्यात महाड पोलादपूर म्हटलं म्हणजे सैनिकांचं गाव. महाड आणि पोलादपूर तालुक्यातून देशाच्या संरक्षणासाठी अनेक सैनिक काम करतायत. अनेक तरुण पोलिसांमध्ये देखील कार्यरत आहेत. अशा या तालुक्यामध्ये प्रशिक्षणाची अकॅडमी उभारावी असा निर्धार पोलादपूर तालुक्यातील कुडपण गावच्या तरुणांनी केला आणि आज तो सत्यात देखील आणण्याचं काम केलं. कुठं गावचे रहिवासी राज चिकणे आणि सुजल चिकणे यांनी हा निर्धार केला असून या अकॅडमीमधून विद्यार्थ्यांना 11वी 12वी कॉलेज सोबतच पोलीस व आर्मी भरतीचं प्रशिक्षण देण्याचं काम करणार आहेत. विश्वजीत रायगड अकॅडमी मार्फत डिजिटल क्लासरूम, लेखी परीक्षा तसेच ग्राउंडची परिपूर्ण तयारी आणि दर आठवड्याला लेखी प्लस ग्राउंड टेस्ट होणार असल्याचं सांगितलंय. या अकॅडमी मार्फत विद्यार्थ्यांना राहण्याची व जेवणाची सोय केली जाणार आहे. अनेक तरुण परीक्षेमध्ये सहभागी होतात, मात्र योग्य मार्गदर्शन न मिळाल्यानं ते पोलीस किंवा सैनिकामध्ये भरती होऊ शकत नाहीत. अशा सर्वांना या ठिकाणी योग्य मार्गदर्शन केलं जाईल असं सांगितलं. आज या अकॅडमीचं उद्घाटन राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रिटायर लेफ्टनंट कर्नल मोरे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, पोलादपूर शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Colonel More साहेब, लक्ष्मण मोरे, त्याचप्रमाणे <clears throat> आमचे कुंभार तयार झाला काय धावायला? <clears throat> त्यानंतर उपस्थित आमचे सर्वच मान्यवर मंडळी. म्हणजे 6 वाजता मला एका महत्त्वाच्या मिटिंगला पोहोचणं गरजेचं असल्यामुळे थोडीशी घाई आहे, परंतु आमच्या कुडपणवाल्यांनी एवढी हिंमत केलेली आहे, त्याला माझ्या निश्चित शुभेच्छा. मंडळी, ठीक आहे, कारण कोणी नाही कोणीतरी सुरुवात केल्याशिवाय तर कळत नाही आहे आणि ती चांगली अकॅडमीची सुरुवात इथे केलेली आहे. चांगली मुलं इथून तयार होऊन जातील आणि त्यासाठी त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. काही मदत लागली, काही अडचण लागली, आम्ही महाडवाले आज इथं हजर आहोत. काळजी करायचं कारण नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेसिकपासून जे आपलं स्पर्धा परीक्षा एक्झाम्स वगैरे असतात, जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि स्पर्धा परीक्षा, म्हणजे आपल्याकडची जी पोरं आहेत, आपल्या कोकण पट्ट्यामधली पोरं आहेत, ती काय करतायत, ग्राउंड मारतायत, फेल होत आहेत. एक्झामसाठी म्हणजे कुठलाच इथं म्हणजे काहीच म्हणजे कुठला स्कोप नाही आणि साधन नाही आपल्याकडं. त्याच साधन बघून म्हणजे आम्ही एक विचार केला त्या गोष्टीवर की आपली पोरं आहेत ते फक्त ग्राउंड वगैरे मारतायत आणि एक्झामला फेल होत आहेत. त्यासाठी आम्ही काय केलं आहे की एक नवीन एक म्हणजे असं आमच्या डोक्यात एक संकल्पना आली की आम्ही एवढं म्हणजे एक्झाम वगैरे दिले आहे, आमच्याकडे एक्सपिरियन्स वगैरे आहे, तर बोलो त्या गोष्टीसाठी आम्हाला काहीतरी म्हणजे इथं येऊन करावं, म्हणजे आम्हाला बाहेर न करता आम्हाला ह्याच ह्याच्यामधून आपल्या स्वतःच्याच इथून काहीतरी रायगडमधून ज्या गोष्टी म्हणजे आपल्याकडे नाहीत त्या गोष्टींचा आम्ही आढावा घेतला आणि ती गोष्ट काढायला बघितली आणि आम्ही झिरोपासून हिरोपर्यंत पोरांना घेऊन जाणार आहे. कोणतीही एक्झाम असू द्या, कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू द्या, जशी पोलीस भरती, आर्मी भरती, सरळ सेवा, कोणत्या पण एक्झाम असू द्या स्पर्धा परीक्षेच्या, त्या स्पर्धेचं मार्गदर्शन वगैरे आम्ही करणार आहे. आणि त्या मार्गदर्शनमध्ये कशी स्टेप बाय स्टेप पोरांना कशी आपण शिकवू शकतो, काय म्हणजे कोणती गोष्टीमध्ये कोणत्या गोष्टीची गरज आहे त्या पोरांना, त्या प्रत्येक गोष्टीची आम्ही इथं ती हे करून घेणार आहे. आम्ही त्यांच्याकडून सर्व प्रशिक्षण करून घेणार आहे. ग्राउंड असू द्या किंवा अभ्यासाचा असू द्या, मॅथ्स, रिजनिंग, ग्रामर ह्या सर्व गोष्टी आम्ही इथं क्लिअर करून घेणार त्यांच्याकडून. आणि एक्झामसाठी एकदम कॅपेबल स्वतःला म्हणजे बनवून त्यांना एक्झामवर जाऊन एक्झाम क्रॅक होईल इथपर्यंत आम्ही त्यांना घेऊन जायचा प्रयत्न करणार आहे.
ते जास्तीत जास्त करून कसं लेक्चर, ग्राउंड वगैरे सगळं होणार आहे इथे. म्हणजे जिथून पोरगा 10वी 12वी असू द्या, कुठेही कोणत्याही ह्याच्यात असला ना, इथे प्रशिक्षण येऊन घेऊ शकतो डायरेक्टली येऊन, समजलं. आणि कसं इथं आता महाड किंवा रायगड जिल्ह्यामध्ये इथे अकॅडमीज वगैरे नाही आहेत, फक्त आहेत ग्राउंडसाठी फक्त, पण लेक्चर वगैरेसाठी कोणतेही नाहीत. त्यामुळे इथं विश्वजीत रायगड अकॅडमी म्हणून ओपन केली.